नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गडवे. लॉ सीईटी पंचवीस सव्वीससाठी आपण एक नवीन batch चालू केलेली आहे. ही batch उद्यापासून म्हणजे अकरा एप्रिलपासून चालू होते. फाईव्ह इयर सी ई टीची एक्झाम ही अठ्ठावीस एप्रिलला आहे, तर three year law C E टीची एक्झाम तीन आणि चार मेला आहे. साधारणतः ही ऑफर आपण महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ठेवलेले आणि फी फक्त बाराशे रुपये ठेवलेले. तर यामध्ये आपण काय शिकवणार आहे, किती शिकवणार आहे, तर हे बघूया. तर उद्यापासून म्हणजेच अकरा एप्रिलपासून आपले दररोज दोन टाईम लेक्चर्स हे असणार आहेत, अगदी परीक्षा होईपर्यंत असणार आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, यामध्ये लॉ सी ई टीचा संपूर्ण पोर्शन कवर केला जाणार आहे. ठीक आहे. लॉ सी ई टीची परीक्षा भूमुख तयारी करून घेतली जाणार आहे, मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याची तयारी करून घेतली जाणार आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. लेक्चर्स हे सकाळ आणि संध्याकाळ अशा पद्धतीने दोन टाईम्स असणार आहेत आणि फी फक्त बाराशे रुपये आहे. ठीक आहे. तर ज्यांना रेकॉर्डेड पाहिजे असेल तर त्यांना रेकॉर्डेडसुद्धा मिळू शकते, पण त्यासाठी थोडेफार नंतर वेगळे चार्जेस राहतील. पण यामध्ये लाईव्ह लेक्चर, मॉक टेस्ट, चालू घडामोडीच्या नोट्स मिळतील. ठीक आहे. तर बघा, आपण काय काय शिकवणार आहे. इंग्लिश शिकवणार आहे, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा हा टॉपिक यामध्ये शिकवणार आहे, हा सब्जेक्ट. त्याचबरोबर लॉजिकल रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी घेणार आहोत, सामान्य ज्ञान घेणार आहे, चालू घडामोडीच्या नोट्स आपण देणार आहे. ठीक आहे. आणि गणित, गणिताचे लेक्चर इथून पुढं साधारण चार पाच दिवस आपले चालणार आहेत. उद्या सकाळचे लेक्चर ते असणार आहेत आणि संध्याकाळी बाकी सब्जेक्टचे लेक्चर्स हे असणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी क्लास लावू शकतात. त्याचबरोबर बघा, यामध्ये मॉक टेस्ट आपण साधारणतः तीन मॉक टेस्ट या फुल्ली घेणार आहोत आणि बाकीच्या पार्टली म्हणजे सब्जेक्ट वाईज घेणार आहे. ठीक आहे. स्टडी मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ठीक आहे. आणि बुक्स वगैरे हवे असतील, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी घेतले असतील, पण जर हवे असतील तर ते सुद्धा मिळतील, पण त्याच्यासाठी सुद्धा बुकचे वेगळे चार्जेस राहतील. पण ह्या बाराशे रुपयेमध्ये आपण लाईव्ह लेक्चर, ते पण परीक्षा होईपर्यंत, मॉक टेस्ट एक देतो आहे, चालू घडामोडीच्या नोट्स देतो आहे, एवढं सगळं देतो आहे. आणि हा सगळा सिलेबस आहे, हा सगळा सिलेबस आपण कवर करून घेणार आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही batch जॉईन करायची आहे, नवीन जी batch चालू होणार आहे महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त, तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे या नंबरला मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे. आणि ही batch जॉईन करू शकताय.
ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.